भारतीय व्यवस्था परिवर्तन चळवळ या चळवळीच्या माध्यमातून भारत सरकार आणि केंद्रीय सरकार यांना जे आपण काही जनतेच्या मनामध्ये जे प्रश्न उभे आहेत ते प्रश्न जाणून घेण्यासाठी दिनांक 26 मे 2025 रोजी संपूर्ण धाराशिव जिल्ह्यामधून 200-250 जनतेच्या स्वाक्षऱ्या घेऊन 22 मुद्द्याविषयी विचारणा केलेली आहे. याच प्रश्नाविषयी संपूर्ण महाराष्ट्रातून काही जिल्हे जे असतील, जसं रायगड जिल्हा आहे, पुणे जिल्हा आहे, धाराशिव जिल्हा आहे, सोलापूर जिल्हा आहे, सातारा जिल्हा आहे, या वेगवेगळ्या जिल्ह्यातून आणि यानंतरही काही ठिकाणी आपले कार्यकर्ते असे निवेदन देऊन सरकारकडे विचारणा करत आहेत. तरी या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढं सांगायचं आहे की यामध्ये आपण एकूण 22 मुद्द्याची विचारणा केलेली आहे. ते 22 मुद्दे भारतातील आपण प्रथम नागरिक म्हणून राष्ट्रपती महोदय यांना हे निवेदन पाठवलेलं आहे. तसेच सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश मुंबई, प्रधानमंत्री कार्यालय म्हणजेच प्रधानमंत्री यांना पण दिलेलं आहे. तसेच आपण वित्त मंत्रालयाचे सचिव, रिझर्व्ह बँक, विविध न्यायविधी मंत्रालय, महाराष्ट्र सरकार असो किंवा दिल्लीतील सरकार असो, अशा वेगवेगळ्या कार्यालय आणि त्यांच्या संबंधित मंत्र्यांना आपण निवेदन दिले आहे. या निवेदनामध्ये भारतीय व्यवस्था परिवर्तन चळवळ यांच्या वतीने काही मुद्दे मांडलेत. तर एकूण मुद्दे जे आहेत ते 22 आहेत. या मुद्द्यामध्ये जनतेविषयी जी काही सत्यता पडताळून म्हणजे जनतेला जी सत्यता पडताळून घ्यायची आहे ते आम्ही या आमच्या चळवळीच्या माध्यमातून सरकारकडे विचारणा करत आहोत. त्यातील मुद्दे जे आहेत ते मी तुम्हाला एकूण 22 मुद्दे आहेत, परंतु त्यातील एक दोन मुद्दे याविषयी मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. ते मुद्दे असे आहेत की आम्ही जिल्हाधिकारी धाराशिव, लीड बँक प्रत्येक जिल्ह्याच्या महाराष्ट्रातील, तसेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, त्याची जी काही मानव संसाधन शाखा जी आहे दिल्ली, असे वेगवेगळ्या कार्यालयांना काही प्रश्न विचारलेले आहेत. असे एकूण प्रश्न 22 आहेत. त्यापैकी दोन प्रश्न असे आहेत. तर 22च्या 22 मुद्दे जर सांगायचे म्हटलं तर आपल्याला या व्हिडिओमध्ये वेळ होईल, त्यामुळं आम्ही दोन दोन मुद्द्याविषयी विश्लेषण सांगणार आहे.
तर मित्रांनो, जे मुद्दे मांडलेले आहेत त्यातला पहिला मुद्दा आहे की भारतातील चालू असलेलं जे चलन आहे, ज्याच्यावर अर्थकारण चालतं, त्या चलनाविषयी आहेत. तर काही ज्या नोटा आहेत आपण भारत सरकारच्या नावाने छापलेल्या आहेत. कागदी जी नोट 1 रुपयाची जी आहे त्या 1 रुपयाच्या नोटावरती गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि हिंदीमध्ये भारत सरकार असं लिहिलेलं आहे. तरी या नोटावरती कुठलाही वचनखंड लिहिलेला नाही. त्यावरती वित्त मंत्रालय म्हणजे वित्त मंत्रालयाचे सचिव त्यांची स्वाक्षरी आहे आणि 1 रुपया असं त्याच्यावरती लिहिलेलं आहे. परंतु पुन्हा दुसरा संपूर्ण भारतवर्षामध्ये जर पाहिलं तर काही चलनातल्या ज्या नोटा आहेत त्या नोटावरती 2 रुपयाच्या पुढील नोटा, मग ते 200च्या असेल, 100च्या असेल, 50च्या असेल किंवा 500च्या असेल, या नोटावरती भारत सरकार नसून त्याच्यावरती रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि त्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या खालच्या बाजूला लिहिलेलं आहे the guaranteed by central government, म्हणजे हिंदीमध्ये भारत सरकारद्वारा केंद्र सरकारद्वारा प्रत्याभूत. आता हे गॅरंटी केंद्र सरकार घेत आहे हे 2 रुपयाच्या पुढील नोटापासून आणि 1 रुपयाच्या नोटावर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणजे भारत सरकार. मग भारत सरकार आणि केंद्रीय सरकार हे एकच आहे की वेगवेगळं आहे? जर एकच असेल तर या दोन्ही नोटावरती वेगवेगळा उल्लेख का केलेला आहे? एक सामान्य माणूस म्हणून आमच्या चळवळीतील सर्वांच्याच मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला, म्हणून आम्ही हे जाणून घेण्यासाठी साधारण जिल्ह्यातून एक 200-250 लोकांच्या स्वाक्षऱ्या घेऊन हे निवेदन आम्ही राष्ट्रपती, प्रधानमंत्री, सर्वोच्च न्यायालयाचे जज, हायकोर्टचे जज यांना आम्ही हे दिलेलं आहे आणि वेगवेगळ्या खात्याचे मंत्री त्यांना पण दिलेलं आहे. परंतु 1 रुपयाच्या नोटावरील आणि 2 रुपयाच्या पुढील नोटावरील हा जो फरक आहे, तर 1 रुपयाच्या नोटावरती कुठंही वचनखंड म्हणजे गॅरंटी दिलेली नाही. परंतु 2 रुपयाच्या पुढील नोटावरती रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, समजा एक 100 रुपयाची नोट असेल तर त्या नोटावरती मैं धारक को 100 रुपये देने का वचन अदा करता हूँ अशा पद्धतीचं त्यांनी <clears throat> वचनखंड दिलेलं आहे. म्हणून प्रश्न पडला की मैं धारक को 100 रुपये देने का वचन अदा करता हूँ, म्हणजे धारक कोण आहे, वचन कोण देत आहे आणि 100 रुपये देने का वचन याचा अर्थ काय हे स्पष्ट करावं म्हणून आपण सरकारकडं निवेदन दिलेलं आहे. तर याचं आपण निवेदन देऊन आपण 26 मे म्हणजे साधारण आता एक 20-25 दिवस होत आहेत, आपण याची एक महिना सव्वा महिना वाट पाहणार आहोत. तर त्याच्यामधील काही 22 मुद्दे आहेत, त्यातले मी आज तुम्हाला 2 मुद्द्यावरती विश्लेषण करून तुमच्या पुढं हा विषय मांडलेला आहे. जर मित्रांनो आपणाला जर हा प्रश्न पडत असेल की जर देश एक आहे तर देशामधील चलनाच्या नोटा वेगवेगळ्या का, हे माझं किंवा आमच्या चळवळीचं उत्तर योग्य आहे की अयोग्य आहे याच्यावर आमचा काही दावा नाही आहे. परंतु आम्हाला जो पडलेला प्रश्न आहे तो आम्ही सरकारकडे, ज्याला सरकार म्हणतो त्यांच्याकडे आम्ही विचारत आहोत आणि विचारणं हा सर्वांचा अधिकार आहे. त्यामुळं मित्रांनो, तुम्हाला देखील असे काही समाजामध्ये वावरत असताना प्रश्न पडत असतील तर नक्की तुम्ही लेखी स्वरूपात विचारा आणि तुम्हाला जर ह्या प्रश्नाविषयी काही शंका असतील तर आमचा समोर व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती आपण संदेश टाकू शकता आणि तुमचे प्रश्न विचारू शकता. धन्यवाद.